हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं <clears throat> जेवण? तर मित्रांनो आपलं काय अजून जेवण झालेलं नाही. तर बघा भावा बहिणींनो, अं, दवाखान्यात आपण गेलो होतो. तर गेलो होतो तर ते ट्रीटमेंट घेतलेलं बघा वाळलंय बरं का. बघा ते वाळल्यात नाईट आता, पण हे घेरा असा आहे असा आहे, कारण की गोळ्या चालू आहेत ना त्याच्या, दोन तीन टाइम गोळ्या आहेत त्या चालू आहे ट्रीटमेंट म्हणल्यानंतर भावा बहिणीनं कसं आहे, अं, तरी चार दिवस झाले की आहे का नाही, चार दिवस झालं गोळ्या खातोय आहे का नाही,
चार दिवस हो.
चार दिवस झालं.
शुक्रवारी गेला होता, कोणवारी आहे?
हा शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, चौ चौथा दिवस बरोबर आहे भावा बहिणीनं.
सोमवार, तिसरा चौथा दिवस.
म्हणजे ना अजून म्हणजे ते अं, मी म्हणलं नाही होय तुला चार दोन चार दिवसातच ते फरक कळणार, कारण की अं, वाळल्यात ती, त्यांनी साबण बी असा मस्त दिलाय ती की त्याने खाजगी होत नाही.
हा, शंभर रुपयाचा साबण आहे दीडशे.
असू दे बाबांनो, शंभर गेलेलं भावा बहिणीनं परवडतेलं, पण जीवाची तगमग एवढी सोपी नाही, कारण की ही दुसरं काय पण पहिल्याला चालतंय, पर तिला बेकार आहे ती फंगल इन्फेक्शन म्हणजे काय सोपं नाही, फंगल दंगल.
फंगल इन्फेक्शन, फंगल इन्फेक्शन कशासाठी नाव म्हणते ती?
कारण की भाऊ बहीण म्हणतात की तुम्ही काय करता,
ते फंगत जात, ती फंगत फंगत जात म्हणून फंगल इन्फेक्शन.
हम्म तुम्ही हसून व्हिडिओ काढा म्हणजे बरं वाटतं,
होय बाळा बहिणीनं, हसूनच व्हिडिओ काढायचा इथं.
हसूनच हसूनच आता रा- राहतो भाऊ बहिणीनो.
किती बी मोठं दुःख येऊ द्या, हसायचं.
तसलं दंगल झालं का फंगल झालं पाहून द्या काय व्हायचंय ते, पण आता थोडस हाय बरं.
आपल्याला इंग्लिश कळत नाही, डायरेक्ट असं म्हणायचं की फंगल इन्फेक्शन डॉक्टर कशासाठी आहे?
हा
आपणच आपल्याला विचार करायचा फंगत फंगत जातं म्हणून फंगल इन्फेक्शन.
तोंड कसं काय दिसेना का तुझं
का हो? मला दिसतंय की काळ दिसतो आणि
लाईटीमुळं.
आहे लाईट आहे इकडं.
तर हो का चाललाय जेवणाचा प्रोग्राम बनवायचा, काय काय चाललंय बघा.
चंपात्या आणि वांग्याची भाजी, चंपात्या आणि वांग्याची भाजी.
हा चंपाची वांग्याची भाजी,
<laughs> चंपाती खायची का?
हो कसं वांग्याचं कालवण होतंय
वांग्याचं कालवण होतंय भावा बहिणींनो.
चांगलं मस्त असं झालं पाहिजे. आणि ही चंपावती बघू चपाती कशी, बघू दाबर उचलून कच्ची कोंबी केली का नाही तर अजून इथं पोट
होणार नाही झालं तर मी एकटीच खाते, तुम्ही नाव भाऊ. होय आव, पाच सहा वर्ष झालं कशी गोबी चपाती कळायला नाही का तुम्हाला?
नाही. लय दिवस झालं चपाती आपण बंदच केली भावा बहिणीनं, भाकरच खात होतो.
तुझ्या नाव ठेवताय माझ्या स्वयंपाकाला.
नाही नाही चांगला स्वयंपाक करते बघू.
हे मैरी चपाती कशी एकदम गोल गोल आहे का ना? पप्पा का पैसा गोल गोल, मम्मी की रोटी गोल गोल.
हम्म चपाती डोल डोल.
दोन दोन नाही, एक एकच असते गोल गोल. माहेरी गाणं म्हणते ओ मी चपात्या करायला लागल्या भाऊ बहिणी.
मायरो आवाज कमी कर की मोबाईलचा.
काय लावती तसलं ग?
बघ बाबा, लबाड बकरी,
होय लबाड लावून का डॉग करते.
हुशार बकरी. योगिता ताईला घेऊन आलं बरं का मला हे जाऊन.
झोपली बाबा, पाय दुखत आहे माझं.
त्यांचं पाय दुखायला लागलेलं आहे तर भाऊ बहिणीनो, काम जरी लोकांचं असलं
कसं आहे भाऊ बहिणीनो, लोकाच्यात गेलं म्हणजे काम कष्ट करायला काय ते काय थांबून देते ते का? आणि
लोकांचं नसतं, उभा राहून दिवसभर बनल्यानंतर पाय दुखणार
हो मग काय, एकच मिनिट भाऊ बहीण.
रे बाबा, काम करू दे रे मला. वड्याला पाणी आलं की बसावं लागल रे घरी.
काय त्याच्यात सांगितलंय कॅलेंडर तर सांगितलंय सतरा अठरा तारखेला पाऊस तर.
होय, आता दिवस भरले ते कामाचं.
हो अठरा एकोणीस.
काय झालं रे बाबा तुला उलटान्या का पडला खाली? भाजलं का तुला? होय भाजलं होय, असं तिकडे ठेवते तुला. उलताना पडला खाली तव्यातनं, त्याला साईडला ठेवते.
मायरू पण आलती माझ्या संग.
मायरा रोजच येते इथं घालवायला, घालवायला येतात आणाय येते तेवढी योगिता ताईला.
अकोला मी आणा येते, अकोला मी आणा येते म्हणते.
लगेच चपली पिपली घालून तयार.
हो
चला बाबा, आकूला तर आकूचा टायमिंग झालाय. मला तर म्हणली चल की मम्मी आहे आकूच्या तिथं कामाला, चल की आकूला घेऊन.
शिला शिला म्हणते या तू पप्पा मम्मीला पण कामाला जाऊ दे, आपण दोघं घरी बसू.
मग दोघं घरी बसून म्हणजे पोरगी सुद्धा किती हुशार आहे बघा.
<laughs> बघा
<laughs> बाप जैशी बेटी झाले का झालंय का नाही का?
मी म्हणलं उद्याच्याला जातो मी घरी, तर म्हणते आपण दोघं जावा, मम्मीला राहू द्या इथं काम करायला.
होय लय हुशार आहे वर तुम्ही दोघं.
हो
बैंगनचं कालवण काय बंद करावं काय?
शिजलं असतं तर करावं पण मस्त मध्ये झालेलं असतं तर भाजी
मला नाही कळत
झालं.
भाजीतलं, मला काय कळत.
राहू दे राहू दे, कर पण आता बाद झालं.
परत म्हणणार का कच्च राहिलं म्हणून देणार नाही.
कच्च राहिलं वय आता परत कढई
आता बाबांनो काय म्हणले तर बंद कर बंद कर, कच्च राहिल्यावर मग मला सांगायचं नाही तिथलं ताट घ्या मागच्या वेळेस
कढईभर पाणी गेलं की आटून.
वाव
कच्च कसं राहील होय मित्रांनो.
बरं घ्या. नाही शिजलं तर शिजलं तर शिजलं, नाही शिजलं तर पोटात शिजल, त्यात काय एवढं. पण पाणी लय प्यायचं पोटात शिजल.
शिकुंड ठोक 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 शिकुंड दिसतंय बघ मस्त मध्ये असं होतंय. आणि
हे लाईट आहे ना अशी, मग असं तोंड करू का मी? असं का असं तोंड करते लाईटीला दिस. काय केलं मला हे चपातीचं कळालंच नाही बघा. तुमच्या नादात आधी त्याला लावलं होतं चपातीला, पुन्हा लावलं का नाही?
काय असू दे असू दे कर.
काय अहो
चपात्या चांगल्या भाजून घे तेवढ्या, गडबडीत करू नको.
असू दे, नाही तो उसच जवळ आहे, जायचं पटकीने डबा घेऊन.
नगर बाबा चिखलात कोणी जावा बा
होय भावा बहिणीनं नाही नीट झाले तर ऊस आहे की जवळ इथं.
नको.
हा
तर भाऊ बहिणींनो आज सोमवार म्हणल्यानंतर मस्त असा बेत चाललाय आपला.
उसाचं लगेच पळायचं डब्बा घेऊन. आणलाय का योगिता ताईने बेताचं काय सोमवारचं गोडधोड बनवायला?
नाही की म्हणजे वांगण मग चपाती का हाया,
नाही आणलं? गोड आहे काही? वांग तिखट आलं, चपाती सपा गाडी, थोडस मीठ असतंय त्यात.
मग काय नाही अडचण, मस्त लागतंय.
खीर बनवायची होती ना, काय झालं? कॅन्सल झालं का?
खिरीचं जरा फिस काटलं व.
होय ना.
हम्म. मालक म्हणला मशीन दारात दिली नाही,
अय्या <laughs>
मग काय करायचं आता?
पुढे मिळतात की दुकानामध्ये,
पुण्यातले काय करावे,
छान लागते ना ते पण.
ते आपल्या इकडं गोकुळ आहे, इकडं वेगळेच आहे.
आणि त्या गो आवडीतल्या सुद्धा पुड्याला गोकुळ कशी ती अशी गाठी गाठी होते ते मलाईच्या, तसंही आपण पुड्याला होते. मला आणलं होतं ना त्या दिवशी, त्यावेळेस मी फोडून बघितलं त्यावेळेस
हा पाऊस झाला चालू म्हणल्यावर म्हणलं चला तिथं विचारलं उभं उभं आपलं निघा म्हणलं.
म्हणजे खीर आज कॅन्सल. मग अशी फोन केला होता एक जणांनी कामावरनं, म्हणलं आणा बनवू आपण खीर, सोमवार पण आहे आज.
हम्म मग काय
पण कशात काटलं काय माहिती.
किती बरं सांगू मग तुला अजून.
अहो म्हशीला धार दिली नाही म्हणून काय दुकानात दूध होतच की म्हशीला धार दिली.
नाही ते त्याला म्हशीचं दूध लागतं चांगलं मस्त मध्ये.
बर एवढंच लक्षात ठेवा, कधी सुद्धा पुण्यातल्या चहा पिऊ नका. लय वेळा पिता चहा, पण आता इथून मोर देणार सुद्धा नाही, नाही देणार.
नाही का देव, मी पण नाही पिणार. डॉक्टर मला म्हणल्या ताई चहा पाणी चहा करू नका, प्याव नका.
पहाटे तेवढं उठून आंघोळ केला कसं म्हणता मला दे की चहा करून,
दोन बोटाचा प्यायला काय त्याला हरकत आहे भाऊ बहिणीनं.
मग दोन वाट्याचा बी नाही प्यायचा.
हा
मग ती कुठल्या नाही कुठल्या दुधाचा असतोच की भाऊ, काळा चहा प्यायचा, काळा दूध, काळा कुट्ट गरगरी चहा प्यायचा असतो.
मग काळाच मग काळाच पितोय मग.
पुड्यातलं दूध नाही आवडत.
हम्म तर आलेला आहे स्वयंपाक होत भाऊ बहिणीनो.
झाली चपाती पण भावा बहिणीनो, चपाती बी झालेली आहे आपली आता मस्तपैकी. मग आता जेवायचं एक अर्धाभर तासाने बघा. सकाळच्या बी दोन चपात्या शिल्लक होत्या.
पाऊस येतोय, मोबाईल बिबाईल परत त्याला चार्जिंग करा.
होय
मग काय
काय काय लाईट नाही जात, नाही लाईट तिथं टेन्शनच घेऊ नका तुम्ही, लाईट जातच नाही इथे.
होय.
आपल्या गावातले धोकेबाज लाईट आहे, लाईट जाते आपल्या गावातली.
ह मग काय
इथली लाईट नाही भावा बहिणीनं धोकेबाज राहते.
शेती एरिया आहे ना.
सिटी एरिया असल्यामुळे भावा बहिणीनं राहते राहते लागून राहते लाईट. आपल्या गावाचं कसं, आपल्या गावात दारातच पोल आहे भावा बहिणीनं लाईटीचं, त्यामुळे तुम्हाला सांग लाईटी बंद करते ते
हा मग त्याच्यामुळं कसं होतं या ते झाड आहे ते ना
घरांवरनी झाड.
घरांवरनं तारा आहे त्या, मग त्याच्यामुळं ती लाईटी बंद करते ते.
होय ना, माहितीच नव्हतं झालं.
मग काय
Thank you, धन्यवाद सांगितल्याबद्दल.
कसं आहे भाऊ बहिणीनं, जी पहिले जे लाईटी म्हणजे जे होतं ते लाईटीचं पोल ते आपल्या दारातनंच आहे, तर ते घरावरनं समध्यांच्या तारा आहे त्या. मग पावसा पाण्याचं कसं आहे भाऊ बहिणीनं, ते बंद केल्यावर जे गरजेचं आहे. कारण कसं आहे, पडली जडली काय झालं काय नाही कमी जास्त त्याच्यामुळं.
तर भावा बहिणीनं ती तर सोडून द्या विषय, पण सकाळी आम्ही जी व्हिडिओ टाकला होता की आमची म्हणजे आमच्या भावाची सासूबाई हरवलेली, पण स्वामी समर्थाच्या कृपेने भावा बहिणीनं गावी सापडली बरं का, ती आपल्या इकडल्याच भागात सापडली. तरी ह्यांनी एक व्हिडिओ टाकलेला सकाळी, त्याला एक आली बरं का कमेंट की इकडं भेटल्या काय नगरमध्ये पाहिलं म्हणून. पण नाही भावा बहिणीनं नगरमध्ये कोणी तर पाहिलं असेल तुम्ही, त्यामुळे केली असेल कमेंट तुम्ही तशी. पण नाही ती नगरला नव्हती, आपल्या इकडल्या भागात वेळापूर साईडला त्या सापडल्या. चला ती एक डोक्याचं टेन्शन कमी झालं, नाहीतर काय भावा बहिणी डोक्याला भरपूर टेन्शन होते होय, ते कमी झालं डोक्याचं टेन्शन.
हम्म, मग हम्म
चला असे स्वामी समर्थाच्या कृपेने आपली थोडी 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 सगळी टेन्शन कमी होते बघा आज नाही
हम्म.
बघा आपलं स्वामी समर्थ पाठीमागं जायचं.
तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
घ्या तोवर सर्वांनी काळजी.
Bye bye
Bye bye.
bye bye.